नमस्कार, मी Krushita, इयत्ता दहावीत शिकते. माझ्या विषयाचे नाव आहे सावित्रीबाई फुले जीवनगाथा. अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, दिला प्रकाश ज्ञानाचा तो तूच क्रांती ज्योती, तो तूच क्रांती ज्योती. आदरणीय व्यासपीठ, सन्मान्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी महिला मुक्ती दिनाच्या सर्व महिलांना आणि विद्यार्थिनींना हार्दिक शुभेच्छा. हा महिला मुक्ती दिन आपण साजरा करीत आहोत कारण आजच जन्म झाला होता महिलांना अज्ञानाच्या बेड्यांमधून मुक्त करणाऱ्या ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा. सावित्रीबाई फुले या पहिल्या स्त्री शिक्षिका ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी आपले पूर्ण आयुष्य खर्च केले. महाराष्ट्रातील महापुरुषांची यादी ज्यांच्या नावाशिवाय पूर्ण होत नाही असे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या धर्मपत्नी म्हणजेच सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई फुले यांचा वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा फुलेंसोबत विवाह झाला. मूळच्या हिऱ्याला पैलू पाडणारा रत्न पारखी गवसला. महात्मा फुलेंचे विचार, शिक्षणासाठीची तळमळ आणि प्रस्थापितांविरोधातला संघर्ष या सर्वांचा परिणाम सावित्रीबाईंवर खोलवर झाला. ज्या काळात सती प्रथा, बालविवाह अशा कुरीतींनी समाजाला ग्रासले होते, त्या काळात स्त्रियांसाठी शाळा उभारणे आणि स्त्री शिक्षणाचा पाया घालणे हा किती लांबचा विचार म्हणावा. परंतु भारतीय समाजाच्या अज्ञानाचे, शोषणाचे आणि जातीवादाचे मूळ हे अज्ञानातच आहे हे ठाऊक असलेल्या सावित्रीमाई मागे हटल्या नाहीत. प्रसंगी अंगावर पडणारा कचरा, शेण आणि समाजाचा अमानुषपणा सहन करून देखील त्यांनी समाजाच्या उत्थानाचे कार्य अविरतपणे चालूच ठेवले. महिला, बालके व दलितांच्या महिला, बालके व दलितांच्या उद्धारासाठी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले व सावित्रीबाई फुले याच दाम्पत्याने केली. अतिशय प्रगतिशील आणि संवेदनशील सावित्रीबाई या एक कवयित्री देखील होत्या. आपल्या पतीच्या अंत्ययात्रेत टिटवे हाती धरणाऱ्या आणि आपला दत्तक पुत्र यशवंत याचा आंतरजातीय विवाह लावून देणाऱ्या सावित्रीबाई फुले या काळाच्या किती पुढे होत्या. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यातील प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा शुश्रूषा करताना सावित्रीबाई फुले यांना देखील प्लेगच्या आजाराने ग्रासले आणि अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले ही महाराष्ट्राची थोर क्रांती ज्योती अनंतात विलीन झाली. मित्र हो, आज अशा सावित्रीबाईंचा आपल्याला आज अशा अनेक सावित्रीबाईंची आपल्याला गरज आहे. त्यांच्या समाजाच्या कल्याणातून आपण काहीतरी घेऊ, समाज कल्याण आपल्या हातून घडले तर तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की उद्धारण्या भारत मातेच्या लेखी, उद्धारण्या भारत मातेच्या लेखी, दिली तू सुखाची आहुती, दिली तू सुखाची आहुती, सावित्रीमाई तुझ्यामुळेच आज जगत आहे साऱ्या, तुझ्यामुळे तेवत आहे साऱ्या जगात ज्ञानज्योती, साऱ्या जगात ज्ञानज्योती. धन्यवाद.